आपण मोठमोठ्या गाड्यांवर आणि मोठमोठ्या भिंतींवरती मोठ्या मोठ्या अक्षरांमध्ये ए बॅनर्सवरती लिहिलेलं असतं, मुलगी शिकली प्रगती झाली. आता या व्हिडिओमध्ये मुलगी काय शिकली आणि काय प्रगती झाली आहे ना, नक्कीच बघा. बघा. नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण ज्या ज्या वस्तू घेतो त्यांच्याबरोबर कसल्या प्रकारची भेसळ केली असते आणि आपल्यासोबत कशी फसवणूक केली जाते. या व्हिडिओचा टार्गेट होता शंभर लाईक्सचा. भले तो शंभर लाईक्सचा टार्गेट कंप्लीट नाही झाला, पण जो मी अपेक्षा केली होती की इतके व्ह्यूज येतील त्याहून जास्त व्ह्यूज आले आणि तुमचा प्रतिसाद चांगलाच मिळाला, त्यासाठी तुमचे खूप खूप आभार. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच समजेल की आपल्या दैनंदिन जीवनामध्ये कशा कशा प्रकारचे स्कॅम्स होत आहेत, आपल्या भावनांची कशी फसवणूक केली जात आहे. पण याआधी व्हिडिओला सुरू करण्याच्या अगोदर माझी तुम्हाला एक नम्र विनंती आहे, जर का तुम्ही अजूनपर्यंत माझ्या चॅनलला Subscribe केलं नसेल तर सर्वात प्रथम माझ्या चॅनलला Subscribe करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या लेटेस्ट व्हिडिओज बघायला मिळतील. मित्रांनो, जेव्हा आपण एखादा अपंग व्यक्ती बघतो किंवा त्याला अपंगांची सायकल चालवताना पाहतो तेव्हा आपल्याला त्यांच्याबद्दल एक सहानुभूती येते, त्यांच्याबद्दल एक दया वाटते. तर आपण जेव्हा त्यांना बघतो तर त्यांचा एकदम रिस्पेक्ट करतो. पण यांच्यापैकी काही जे अपंग व्यक्ती आहे त्यांना आपल्या सहानुभूतीने काही फरक पडतो का, की त्यांच्या मनामध्ये काहीतरी वेगळं चाललं असतं? अशाच प्रकारचा एक स्कॅम पोलिसांनी पकडला, जिथे एक अपंग व्यक्ती त्यांना लोकांची एकदम सहानुभूती मिळत होती, पण तो एक होता स्मगलर. तो दारूंची स्मगलिंग करायचा आणि रंग्यात पकडला गेला. कशा प्रकारे पकडला गेला बघा. मला सांगा, जेव्हा आपल्या घरामध्ये एक चांगला प्रसंग असतो किंवा एक चांगलं कार्य असतं तेव्हा आपण आपल्या घरी एक पूजा ठेवतो आणि आपण अपेक्षा काय ठेवतो की आपल्या घरची पूजा एकदम चांगल्या प्रकारे सुरळीतपणे पार पडेल. पण आपल्या घरी जेव्हा एखादा भटजी येतो, तो जेव्हा आपल्यासमोर मंत्र उच्चारतो किंवा पूजेला बसतो, तो नक्कीच चांगलं काम करत असतो का? आता तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दिसेल की एक भटजी मंत्र उच्चारतोय, श्रद्धाळू तिकडे त्याचं काम पण करतोय, पण तो मंत्र उच्चारता उच्चारता पबजी खेळतोय. <laughs> लिटरली बघा.
ते सर्वे तुझसी म्हणायतो मग ते नामना गेला नरकेषु संशयेषु Anjana Sutai Putra Desa Mafia
तुम्ही जेव्हा बाजारात जाता तेव्हा किलोच्या भावामध्ये फळे किंवा भाज्या घेता. ते फळे किंवा भाज्या तुम्ही स्वतःच्या हाताने निवडता आणि त्या फळ विक्रेत्याला देता की हे मला द्या. पण मला सांगा, तुम्ही जे निवडलेले फळं किंवा भाज्या असतात त्याच तुम्हाला तुमच्या पिशवीमध्ये मिळतात का? मला नाही वाटत. हे तर बघून घ्या. चला, तुम्हाला एक मी सामान्य प्रश्न विचारतो. मला सांगा, एखादा सामान्य आर टी ओ ऑफिसर किंवा कॉन्स्टेबल ह्याची मंथली सॅलरी किती असेल? तीस हजार, चाळीस हजार किंवा जर सिनियर असेल तर जास्तीत जास्त पन्नास हजार. पण मध्य प्रदेशमधील एक आर टी ओ कॉन्स्टेबल ह्याच्या घरी दोन क्विंटल चांदी आणि बावन्न किलो सोने हे सापडलेलं होतं. म्हणजेच ह्याची जर तुम्ही आकडेवारी बघाल ना तर कमीत कमी दोनशे करोड रुपये एका कॉन्स्टेबलकडे.
One zero nine seven.
हाँ हाँ बना।
याबद्दल तुमचं मत मला नक्कीच पाहिजे आहे. तुम्ही याच्याबद्दल काय बोलाल हे मला नक्कीच जाणून घ्यायचं आहे.
एव्हरीबडी, सबके सब चोर हैं साले.
एक तुमचे डोळे उघडण्याचा प्रयत्न करतो. जर का तुमचे नातेवाईक किंवा सगळे सोयरे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतात तेव्हा त्यांच्याकडे लक्ष देणं किंवा एक मात्र खात्री करा की तुमच्या जो घरचा पेशंट असेल त्याने गळ्यामध्ये किंवा हातामध्ये कोणत्याच प्रकारचं दागदागिने घातलेलं नसेल. कारण हॉस्पिटलमधले वॉर्ड बॉय किंवा तिकडच्या आया कसे तुमच्या गळ्यातलं सोनं चांदी कसे फुर्र करून जातील ना ह्याचा काही अंदाज लागणार नाही. म्हणजेच बघून घ्या व्हिडिओ. भाई, एका सरकारी हॉस्पिटलने तर हद्दच पार केली. सरकारी हॉस्पिटलमध्ये एक रुग्ण भरती झाला, त्याचा मृत्यू पण झाला. पण मृत्यू झाल्यावर त्याच्या मृतदेहाचा धंदा करण्यात आला. म्हणजेच त्या मृतदेहाचा डोळा ह्या लोकांनी विकला, काढून नेला. आणि जेव्हा ह्या लोकांना जाब विचारण्यात आला तेव्हा हे लोक म्हणतात की उंदीर तो डोळा घेऊन गेला.
विचार करा कोणत्या प्रकारचे स्कॅम होत आहेत आपल्या बाजारात दैनंदिन जीवनामध्ये. आता एवढंच नाही, जेव्हा तुम्ही ऑनलाईन कोणताही मोबाईल मागवता तो तुम्हाला नक्कीच खरोखर तोच मोबाईल मिळतो का? असे तुम्ही भरपूर व्हिडिओ बघितले असतील त्याच्यामध्ये साबणाची वडी वगैरे मिळते, पण पूर्ण मोबाईलचा स्कॅम कसा होतो ते पण बघून घ्या. मित्रांनो, जेव्हा आपण कोणत्याही सेलिब्रिटी किंवा ॲक्टर किंवा ॲक्ट्रेस यांची लाईफस्टाईल बघतो, एकदम लॅविश लाईफस्टाईल असते, त्यांना कसल्याही प्रकारची कमी दिसत नाही. पण जेव्हा यांचे मूवीज फ्लॉप होतात किंवा ह्यांच्याकडे ह्यांना काम मिळत नाही तेव्हा यांच्याकडे सुरू होते पैशाची चणचण. मग आता ही पैशाची चणचण भागवण्यासाठी लोक कोणत्या हद्दीला पार करू शकतात? म्हणजेच एक ॲक्ट्रेस होती, तिने आपल्या ज्यूस म्हणजे ज्यूस असतो ना ज्यूस, ज्यूसमधनं सोन्याची स्मगलिंग करताना सापडली. बघा, तुमच्या ग्रुपमध्ये एकदम दारूप्रेमी असेलच, त्याला असं वाटत असेल की तो ब्रँडेड दारू पितो आहे किंवा एकदम दाखवत असेल की मी आज ह्या ब्रँडची दारू प्यायलो, माझ्याकडे ही ब्रँड आहे, ती ब्रँड आहे. पण याच मोठमोठ्या ब्रँडेड दारूमध्ये तुमच्या हातामध्ये बॉटल तर ती दारूची असते ब्रँडेड, पण त्याच्यामध्ये जी दारू असते ना ती नक्कीच खरी ओरिजिनल असते का? शंका वाटत असेल, मला तर वाटतंय म्हणून तुमच्यासमोर व्हिडिओ बनवतोय. बघा भाई, जयपूरमधल्या एका माणसाच्या दिमागाला सॅल्यूट. माणसाने काय केलं, तुम्हाला माहिती आहे की ए टी एमच्या आतमध्ये C C T V camera असतो. हा भाई घेऊन गेला जे सी बी, जे सी बी घेऊन गेला आणि ए टी एम मशीन पूर्ण जे सी बीमधनं उखडून काढली आणि गायब. म्हणजे सी सी टी व्हीमध्ये काय दिसून तर नाही आलं की बाबा चोरी कोण करतं, कोण व्यक्ती आहे, डायरेक्ट मशीन गायब. <laughs> बघा. तर मित्रांनो, हे होते आजचे आपल्या दैनंदिन जीवनामधील स्कॅम्स. असे बरेच स्कॅम माझ्याकडे अजून पडलेले आहेत, पण तुम्ही जी मागची व्हिडिओ अजून त्याला शंभर लाईक्स कंप्लीट केले नाही आहेत, मी या व्हिडिओला देखील शंभर लाईक्सचा टार्गेट ठेवत आहे. जर तुम्ही त्या व्हिडिओला पहिले शंभर लाईक्स कंप्लीट करा किंवा या व्हिडिओला शंभर लाईक्स कंप्लीट करा, ज्या व्हिडिओला तुम्ही शंभर लाईक्स कंप्लीट कराल त्याचा दुसरा भाग मी लवकर तुमच्यासमोर सादर करेन. तर मित्रांनो, आजसाठी बस एवढंच. मी तुम्हाला भेटतो लवकरच एका नवीन टॉपिकमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. तोवर bye, take care, over and out. Jai Hind, Jai Maharashtra.